आरक्षणाचा निर्णय होऊन महिना संपलाय, तरीही अद्याप कुणालाही एसईबीसीचं प्रमाणपत्र मिळालेलं नाहीये. यासोबतच शनिवारपासनं सलग तीन दिवस सुट्ट्या आल्यामुळं बँका बंद असणार आहेत. तसंच भारताचं पहिलं स्वदेशी अवकाशयान पुष्पक याची इस्रोकडनं सलग दुसऱ्यांदा यशस्वी लँडिंग करण्यात आली आहे. या बातम्यांसोबतच लोकसभेच्या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात काँग्रेसकडनं अभिनेते आणि माजी खासदार राज बब्बर आणि अभिनेत्री स्वरा भास्कर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेवीस मार्च, वार शनिवार. पॉडकास्टची सुरुवात करूयात मराठा आरक्षणासंबंधीच्या बातमीनं. काही दिवसांपूर्वी विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणारं विधेयक एकमतानं मंजूर झालं. त्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी म्हणजेच एसईबीसी नोकरी भरती आणि शैक्षणिक संस्थांमधल्या प्रवेशात सव्वीस फेब्रुवारीपासनं आरक्षण लागू करण्याचा निर्णय झालाय. पण सरकारच्या वेबसाईटवर फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या निर्णयाऐवजी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णयाचा संदर्भ दिसतोय. यावरनं गोंधळाची स्थिती पाहायला मिळते. सरकारनं मराठा समाजातल्या आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबियांसाठी दहा टक्के आरक्षण दिलं असून या आरक्षणाचा लाभ हा शिक्षण व नोकरीत होणार आहे. मात्र आरक्षणाचा निर्णय होऊन महिना संपला असला तरीही अद्याप कुणालाही एसईबीसीचं हे प्रमाणपत्र मिळालेलं नाहीये आणि अनेक तरुण तरुणींनी यासाठी अर्ज देखील केले आहेत. असं असूनही या संदर्भात काय निर्णय घ्यावा लागणार यावर अद्याप तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे अनेकांनी खुल्या प्रवर्गातनंच अर्ज केलेले आहेत. आता याबद्दल तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे जात प्रमाणपत्र वितरित कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन मागवलंय. त्यामुळे यावर काय तोडगा निघतोय याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. दुसरी बातमी आहे बँकांना आलेल्या सलग सुट्ट्यांसंबंधीची. शनिवारपासनं सलग तीन दिवस सुट्ट्या आल्यामुळे बँका बंद असणार आहेत. या लॉंग वीकेंडमुळे शुक्रवारीच ग्राहकांनी बँकिंग व्यवहार करण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. महिन्यातला चौथा शनिवार, त्यानंतर रविवारची सुट्टी आली आणि त्यानंतर सोमवार धुलिवंदन सुट्टी, अशा जोडून तीन दिवसाच्या सुट्ट्या आल्यामुळं बँका तीन दिवस बंद राहणार आहेत. सगळीकडच्या राष्ट्रीयकृत बँका तीन दिवस बंद राहणार असून मार्च अखेर आल्यामुळे काही सरकारी बँका अंतर्गत व्यवहार सुरू ठेवणार आहेत. पुणे जिल्हा सहकारी बँकेनं मार्च अखेर असल्याकारणानं कर्ज भरणाऱ्या ग्राहकांची गैरसोय होऊ नये म्हणून सोमवारी आलेली धुलिवंदनाची सुट्टी ही रद्द केली आहे.
तिसरी बातमी आहे I P L संबंधीची. आज इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीस मध्ये पहिले डबल हेडर सामने पाहायला मिळाले आहेत. यामध्ये पहिल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध पंजाब किंग्स तर दुसऱ्या सामन्यात के के आर विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद एकमेकांशी भिडणार आहेत. आजच्या पहिल्या सामन्यात पंत तर दुसऱ्या सामन्यात पॅट कमिन्स यांच्यावर लक्ष असणार आहे. हे दोनही सामने का महत्वाचे आहेत याबद्दल आमचे प्रतिनिधी किरण महानवर यांनी सविस्तर विश्लेषण केलंय, ऐकूयात.
उद्या हंगामातील पहिला डबल हेडर. पहिल्या सामन्यात दिल्ली आणि पंजाब भिडणार आहेत. या सामन्यात ऋषभ पंतच्या पुनरागमनाकडे सर्वांचे लक्ष असणार आहे, कारण पंतच्या अपघातानंतर तो पहिल्यांदाच मैदानात उतरणार आहे. दोन हजार बावीसच्या डिसेंबर महिन्यात ऋषभ पंतचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यावेळी त्याच्यावर दोन शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या. त्यानंतर क्रिकेटच्या मैदानात तो परतेल याची शक्यता फारच कमी वर्तवल्या जात होती, पण त्यांनी हे डॉक्टरचे चॅलेंज स्वीकारले आणि I P एलपूर्वी तो फिट झाला. मात्र त्याची खरी फिटनेस टेस्ट ही सामन्यादरम्यानच सिद्ध होणार आहे. त्यामुळे हा हंगाम त्याच्या क्रिकेटमधील भविष्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर दुसरा सामना के के आर आणि हैदराबाद यांच्यात रंगणार आहे. के के आरचा मेंटर हा गंभीर असून अय्यर कॅप्टन आहे. बी सी सी आयने केंद्रीय करार रद्द केल्यानंतर अय्यरला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये स्थान मिळवण्यासाठी I P एलमध्ये दमदार कामगिरी करावी लागेल. याचबरोबर हैदराबादने हा हंगाम सुरू होण्यापूर्वी पॅट कमिन्सला वीस पॉईंट पाच कोटी रुपये देऊन आपल्या संघात घेतले आणि त्याला कर्णधारपद देखील दिले. त्यामुळे तो पहिल्या सामन्यात हिट ठरतो की फ्लॉप यावरही चाहत्यांचे लक्ष असेल.
चौथी बातमी आहे पुण्यातल्या ड्रग्ज पेडलर्स संबंधीची. मागल्या काही दिवसांपासून पुणे पोलिसांनी ड्रग्ज विरोधात मोहीम उघडली असून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या दरम्यान पुण्यातल्या समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक विचित्र घटना समोर आली आहे. ड्रग्ज माफियांविरोधात सुरू असलेल्या कारवायांदरम्यान पोलिसांना पाहून एका बावन्न वर्षीय ड्रग पेडलरचा मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आलाय. पोलिसांचं सर्च ऑपरेशन सुरू असतानाच नाना पेठेतल्या एका घराजवळ छापा टाकण्यात आला. पोलिसांनी घराचा दरवाजा वाजवला आणि त्यानंतर ड्रग पेडलरनं दरवाजा उघडला आणि पोलिसांना पाहताच तो जमिनीवर कोसळला. पोलिसांनी त्याला तातडीनं रुग्णालयात नेलं. तिथं डॉक्टरांनी तपासून त्याचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याचं घोषित केलं. पाचवी बातमी आहे ती इस्रोचं स्वदेशी अवकाशयान पुष्पकची. भारताचं पहिलं स्वदेशी अवकाशयान पुष्पक याची सलग दुसऱ्यांदा यशस्वी लँडिंग करण्यात आली आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोनं कर्नाटकातल्या चित्रदुर्ग इथल्या विमान परीक्षण धावपट्टीवर ही चाचणी घेतली आहे. रियुजेबल लॉन्च व्हेकल लँडिंग मालिकेतला हा दुसरा प्रकार होता. हे ऐतिहासिक यश असल्याचं इस्रोनं म्हटलंय. तसंच रियुजेबल म्हणजेच पुन्हा वापर करता येणारं लॉन्च व्हेकल तयार केल्यामुळे आता अंतराळ मोहिमांवरल्या खर्चांवर मोठ्या प्रमाणात कपात होणार आहे.
सहावी बातमी आहे ती क्रिकेट विश्वातली. सध्या I P L म्हणजेच इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचा सतरावा हंगाम सुरू आहे. या स्पर्धेत दहा संघ सहभागी होत आहेत. हे संघ स्पर्धेतनं प्रचंड पैसा कमवत आहेत. पण ही नेमकी कमाई तरी कशी होतेय? तर I P L मध्ये एक दोन नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत असतात. पहिला असतो मीडिया हक्क, दुसरा टायटल स्पॉन्सरशिपचे हक्क, ज्यातनं बी सी सी I आणि फ्रँचायझीची कमाई होते. यासोबतच सॅटेलाइट टीव्ही चॅनल्स हे प्रचंड किमती देऊन मीडियाचे हक्क विकत घेतात. यातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा अर्धा हिस्सा बी सी सी I ठेवते आणि उरलेला निम्मा हिस्सा हा सर्व संघांमध्ये वाटला जातो. यासोबतच टायटल स्पॉन्सरशिप हा देखील उत्पन्नाचा दुसरा सर्वात मोठा स्रोत आहे. तसंच मॅच दरम्यान ब्रेकमध्ये टीव्हीवर जाहिराती दाखवल्या जातात, यामधनं सुद्धा पैसा कमावला जातो. शिवाय T shirt, cap, helmet, stumps आणि अगदी अंपायरच्या ड्रेसवर असलेल्या लोगोमधून सुद्धा फ्रँचायझी चांगली कमाई करतात. शेवटी स्थानिक महसूल सामन्याची तिकीटं विकून आणि चॅम्पियनशिपच्या बक्षिसाच्या रकमेतनं सुद्धा भरपूर पैसे कमवले जातात. पॉडकास्टची सातवी बातमी आहे सिनेविश्वातली. लोकसभेच्या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातनं भाजपकडनं सिनेसृष्टीवरल्या व्यक्तीला उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जाते. या दरम्यान काँग्रेसकडनं सुद्धा अभिनेते आणि माजी खासदार राज बब्बर आणि अभिनेत्री स्वरा भास्कर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. या दोघांनाही काँग्रेसकडनं तिकीट मिळणार असल्याचं बोललं जात आहे. यातच स्वरा भास्कर यांनी नुकतेच महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांची दिल्लीत भेट घेतली होती. उत्तर मध्य मुंबई हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ असल्यामुळे इथं कोणाला उमेदवारी मिळतेय याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.